आता, आलो आता दर्शन तो जा जा तो की मी आलोच आहे तर गाडीकर साहेब तुम्ही आता एखादी कॉन्ट्रशिल स्टेटमेंट झाली पाहिजे फक्त व्हीआयपी दर्शन रात्रीच आहे तर मग आपलं हे जे दिवसभर चालतं म्हणजे व्हीआयपीच नाही याच्यामध्ये आपले अनेक व्हीआयपी आहेत जे अनेक लोक आता तुम्ही काय पन्नास गाठले चेअरमन किती पन्नासच्या पुढं मी पंचेचाळीस त्रेचाळीस झालो माझा का सरकला वरच मी आता पाणी आपलं आता आटोपलं हे सगळे जेव्हा मी कधी कधी साई भक्तांना भेटतो ते असे असे नाव मला सांगतात आप जानते उसको जानते उसको इसको या संस्थेच्या गुढीपाडव्या निमित्त सभासदांना शिधा वाटपाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले साईबाबा संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री गाडिलकर साहेब मीडिया येण्याचं कारण एवढंच कि जेव्हा आपण दोघं गाडेलकर साहेब एकत्रित येतो तेव्हा चांगली मोठी बातमी माझ्याकडून काही ना काहीतरी निघतच मागच्याच आपण जेवणाचा विषय मांडला किती हिट झालं आपण दोघ तुमचा हसताना आणि मी बोलताना असा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरला ठीक आहे त्याचे काय पडसाद उमटले काही झालं पण आज मला आभार मानायचे आहेत की गाडिलकर साहेबांचं दृष्टिकोन किती महत्वाचा की त्यांनी महत साई भक्तांना देखील अन्नदान मोफत राहावं ही भूमिका कायम ठेवली आणि त्याचबरोबर दर्शन रांगेमध्ये भोजन पासची व्यवस्था केल्या कारणाने आज भक्तांनाही मोफत अन्नदान मिळतंय आणि शिर्डीही सुरक्षित असल्याची भावना अशा दोन्ही गोष्टींचा समतोल साधणं हे गाडीकर साहेबांना जरूर त्यामध्ये अनेक गोष्टी बदलल्या अनेक गोष्टी झाल्या त्यावर मी काय भाष्य करणार नाही पण जे काही पाचशे कर्मचाऱ्यांचा विषय आहे कालही सुनावणी होती तो सीए त्या ठिकाणी दुर्दैवाने किती जरी आपण प्रयत्न केला वकिलांची फी चालूच आहे तीन कर्मचाऱ्यांच्या जा माध्यमातून वकील वकिलांची फी या सगळ्या प्रक्रिया चालूच आहेत पण पुढच्या एक ते दोन महिन्यांमध्ये आम्ही असं एक प्रयोजन आणत आहोत जेणे की हा प्रश्न वेगळ्या पद्धतीने सुटेल ते काही मी अधिकृतपणे सांगणं योग्य नाही जेव्हा ती गोष्ट घडेल तेव्हा मतदारसंघाचे आमदार आणि जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समक्ष या गोष्टी आम्ही मांडलेल्या आहेत संस्थांच्या विकासामध्ये ज्या काही अडीअडचणी येत आहेत या संदर्भात सविस्तर जे काही प्रक्रिया होणार आहे ती प्रक्रिया झाल्यानंतर आपाप लोकांना कळेल पण मला असं वाटतं की हा विषय दोन महिन्यापेक्षा जास्त लांबणार नाही आणि दोन महिन्यात हा सगळा प्रश्न मार्गी लागलाच आहे आपण दिलाय ऑर्डर आपण दिलाय तर त्या ऑर्डर अंमलात आणण्याची जबाबदारी देखील आपलीच आहे असा एकही शब्द नाही जो आपण पूर्ण केलेला नाही साईबाबांच्या थीम पार्कची कामाची सुरुवात आपण झालेली पाहिली सोमवारी माननीय रामदास साहेबांच्या हस्तेच एम आय डी मध्ये डिफेन्स क्लस्टरचं ज्या ठिकाणी आपण शब्द दिला होता की या देशातला सगळ्यात मोठा डिफेन्सचा कारखाना आपण शिर्डी एम आय डी सी मध्ये सुरू करू त्याचं भूमिपूजन देखील सोमवारी आपण करणार आहोत तर असं एकही गोष्ट नाही जनावरांचं मेडिकल कॉलेज आज रिअप्रोप्रिएशन मध्ये गाडीकर साहेब आपण ऐंशी कोटी रुपये मिळून दिले आता ते कॉलेज पूर्ण गतीने काम सुरू आहे आणि पूर्ण होणार ऍडिशनल कलेक्टर ऑफिसचं काम चालू आहे थीम पार्कचं काम आणि मी आभार मानेल संस्थांचे की गाडीकर साहेबांनी स्वतः पुढाकार घेतला की यार साहेबांनी एक काम हाती घेतलंय साहेबांसाठी थीम पार्कला चाळीस कोटी रुपये शासन देते पण संस्थांचं याच्यामध्ये योगदान नाही हे माझ्या मनाला पटत नाही तुम्ही ताबडतोब प्रस्ताव द्या आपण शिर्डी नगर पंचायतीच्या वतीने तीस कोटी रुपये इंडोर थीम पार्क त्याच जमिनीवर संस्थांना आम्ही प्रस्ताव दिलेला आहे मला विश्वास आहे की संस्थांनी ते तीस कोटी रुपये मंजूर केल्यानंतर शंभर कोटी रुपये उभारल्यावर आपोआपच साई भक्त या ठिकाणी राहायला सुरू करतील असं माझं व्यक्तिगत आहे <laughs> आता आम्ही आलोच आहे तर गाडीकर साहेब तुम्ही आता एखादी कॉन्ट्रोवर्सियल स्टेटमेंट झाली पाहिजे त्याशिवाय काय हे आमचे पत्रकार मित्र देखील त्या ठिकाणी माझ्या माग असतात की काहीतरी तुम्ही बोला नाही तर बातमी कशी हो माझी आपल्याला विनंती आहे पहा तुम्ही त्याच्यावर आम्हाला अनु शकता की नाही आपण जेव्हा संस्थान चालवतो साई भक्तांची जबाबदारी संस्थांची आहे पण त्याचबरोबर इथलं असलेल्या सगळ्या ग्रामस्थांची हॉटेल व्यावसायिकांची जबाबदारी आपली आहे आपण जर तिरुपतीला पाहिलं तर तिरुपतीला जी काही पास सिस्टम आहे दर्शनाची प्रत्येक व्यक्तीला पास हा पहाटे चारचाच मिळतो त्याला दिवसभर व्ही आय पी दर्शन अजिबात नसतं आपण जाऊन पहा आपण गेल्यालाही आहात आणि इथं जेवढे लोक तिरुपतीला जातात तुम्ही जर पाहिला असेल आणि तिरुपतीचा उल्लेख मी यासाठी करतो कारण की दोनच मोठे देवस्थान या देशामध्ये आहेत पहिलं तिरुपती आणि दुसरं साईबाबांचं सा हे देवस्थान आहे तिरुपतीमध्ये कोणीही व्ही आय पी दर्शनसाठी गेलं तर पहाटे चार शिवाय त्याला व्ही आय पी पास मिळत नाही त्याला मुक्कामच करावा लागतो तुम्ही देखील ला अशी काही व्यवस्था करा ज्या ठिकाणी साई भक्तांना मुक्कामच करावा लागेल जेणे की इथली अर्थव्यवस्था गतिशील यामध्ये गैर काहीच नाही यामध्ये गैर काहीच नाही मी नेहमी म्हणतो की मला प्रश्न मांडायचा आहे साई भक्तांची जबाबदारी जेवढी आमदाराची आहे त्यापेक्षा कदाचित एक पटीने जबाबदारी आमदाराची या स्थानिक लोकांची आहे आणि मी स्थानिक लोकांचे प्रश्न मांडत राहणार माझी आपल्याला विनंती आहे की तिरुपतीच्या पाचच्या धर्तीवर शिर्डीच्या पाचचा अभ्यास व्हावा आपण अभ्यास मांडावा आणि जर आता नाईट लँडिंग एक एप्रिल पासून सुरू होते त्यामुळे रात्री फ्लाईट यायला अडचण नाही मग जर तिरुपतीला फक्त व्ही आय पी दर्शन रात्रीच आहे तर मग आपलं हे जे दिवसभर चालतं म्हणजे व्ही आय पीच नाही याच्यामध्ये आपले अनेक व्ही आय पी आहेत जे अनेक लोक म्हणजे तुम्हाला लो विश्वास बसणार नाही जेव्हा मी कधी कधी साई भक्तांना भेटतो ते असे असे नाव हो मला सांगतात की अरे इसको जाणते उसको जाणते इसको जाणते जे लोक माझ्याकडे अर्ज घेऊन येतात कामाचे त्यांचे नाव बडायच काय सांगते तर हे जे काही बाबांच्या नावाखाली काही लोकांनी धंदा आहे आणि भक्तांना देखील कुठली अडचण नसावी आणि रुटीन भक्त जे दर्शन सामान्य लोक येतात जे नॉन व्हीआयपी आहेत आए। त्यांना कंटिन्यू चालू द्या पण जो व्ही आय पी आहे त्याला थोडस आपण त्या ठिकाणी काहीतरी तिरुपती धरतीमध्ये करू शकला तर मला विश्वास आहे की या ठिकाणी दोन्ही गोष्टी साध्य होऊ शकतात माझी दुसरी विनंती गाडीकर साहेबांनी मान्य करत आज शिर्डी शैक्षणिक संकुलमध्ये आपल्या सगळ्या मुलांना आपण पहिलं कोचिंग क्लास सुरू केलं क्रॅश क्रॅश कोर्स आता त्यांनी सुरू केला पंचेचाळीस दिवसाचा आणि नियमित दोन वर्षाचं कोचिंग क्लासची सुरुवात देखील संस्थांच्या माध्यमातून लवकर करण्यात आणि जे स्वप्न आपण पाहिलंय की या कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून त्या शिर्डी साईबाबा संस्थांच्या संकुलामध्ये शिकणारा प्रत्येक मुलगा मुलगी आता या कोचिंग क्लासच्या माध्यमातून एमपीएससी आणि युपीएससीची तयारीला लागेल म्हणजे आपल्या शिर्डीच्या एक सामान्य लक्ष्मी निघणारा मुलगा कलेक्टर तहसीलदार होऊ शकतो हे स्वप्न जे आपण पाहिलं ते गाडिलकर साहेब आणि संस्थांच्या माध्यमातून पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळेल तर संस्थान काम करत आहे चेअरमन जर्मन भाषा जर्मन शिकू नका जर्मन नका पाठवू लोक मतदार मतदार संघातच राहू द्या मतदार आमचे सगळे चांगले त्यांना कुठे बाहेर पाठवू नका इथंच राहू द्या हे गेले तर दुसरे येतील तर नवे आल्या लोकांना काही माहित नाही आपण काय केलंय पन्नास वर्ष जुने लोक आमचे चांगले आहेत त्यांना इथंच सोय करू आपण एमआयडीसी मध्ये रोजगार उपलब्ध होईल थीम पार्क मध्ये रोजगार उपलब्ध होईल पुढच्या दोन वर्षामध्ये या श्रेणी विधानसभेमध्ये दिलेला शब्द आणि रोजगाराची संधी प्रत्येक ठिकाणी उपलब्ध करून द्यायची जबाबदारी आमची आहे आणि ते आम्ही प्रामाणिकतेने पार पाडू या बाबतीत कुठली शंका नाही मात्र या सगळ्या प्रश्नांवर आज एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटी अतिशय चांगला कारभार करते चेअरमन जरा वेगळ्या स्वभावाचा आहे असा तो साधा नाहीये आणि त्या कालावधीमध्ये याच्या अगोदरही अनेक वेळेस जेव्हा सत्ता होती सत्तेच्या विरोधात त्यांनी अनेक वेळेस प्रश्न मांडले पण माझा आणि त्यांचा समन्वय कधी आम्ही सोडला नाही कारण की त्या माणसाच्या मनामध्ये प्रामाणिकता आहे ही भावना माझ्याकडे होती म्हणून माझ्या जरी कार्यकर्त्यांनी निमित्त त्याची तक्रार केली तरी मी त्याला कधीच माझ्यापासून लांब केलं ला नाही आणि त्या काळाचं फळ मला आज मिळालं की त्यांनी मला माझ्या हस्ते हा कार्यक्रम घेतला माणसाला ओळखता आलं पाहिजे आपण म्हणतो ना हा कलाकार हे बहुत आगे जे का असं मी ओळखलो तर हा सोप्पा नाही नाही मला गुंडाळल त्यामुळे मी तर लागूनच गुंडाळून घेतलं आणि संस्थांच्या हिताचं काम आणि म्हणून आता तुम्हाला लक्षात आलंय तुम्ही कोणाला जरी मतदान टाकलं तरी सुद्धा तुमच्या कार्यक्रमाला पाडवायचं मीच येणार हे पण तुम्हाला त्यामुळे तुम्ही आपण सगळेजण असताना आता प्रश्न बदलला मी अनेकांना म्हणतो तीस वर्ष आपल्या आशीर्वादाने आम्हाला संधी मिळत गेली साहेबांना संधी मिळाली मंत्रीपदा संधी मिळाली दर पाच वर्ष एक नवा माणूस येतो आपण तो निघून जातो आपण तो निघून जातो मला परवा एक विरोधक भेटून घ्या डोकं लावणार आता किती वर्ष लावणार गावाच्या विकासासाठी आता त्रास द्यायचा बंद करा विकास झाला पाहिजे सकारात्मकता दिसली पाहिजे विरोधाला तत्वात विरोध पाहिजे फक्त एखादा प्रकल्प आणला आणि काहीतरी विरोध करायचा याला काही अर्थ नाही आजही आपण गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासाठी अनेक अतिक्रमण निघाले वर्षानुवर्ष राहिलेले अतिक्रमण नुसते काढले नाही पण आज त्यांना चांगले घर देण्याची सुद्धा मुभा माननीय तत्कालीन महसूल मंत्री आणि आजच्या पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आपण दूर आहे अनेक मीडिया बांधवांनी अतिक्रमण धारकांचे इंटरव्ह्यू घेतले अनेक व्यथा आपण त्यांच्या मांडल्या माझी आपल्या विनंती आहे की अतिक्रमण धारकाची व्यथा घेताना त्या व्यथेवर नेत्याचं उत्तर सुद्धा घेतलं गेलं पाहिजे मी तुम्हाला शब्द देतो की या मतदारसंघामध्ये जेवढे अतिक्रमण धारक आज बेघर झालेले आहेत पुढच्या दोन महिन्यामध्ये प्रत्येकाला घर देण्याची जबाबदारी डॉक्टर सुजय विखे पाटलाची आहे आणि मी ते पूर्ण करता बाबतीत कुठली शंका नाही पण एकच आठ आहे गाडेकर साहेब की ज्या लोकांवर तीनशे दोन तीनशे सात बलात्कार आणि अवैध व्यवसायाचा गुन्हा दाखल त्यांना कोणालाही मी जागा देणार नाही हा निश्चय आपण केला आणि त्या निश्चयावर मी ठाम आहे तिच्या माणसाला यापुढे शिर्डीमध्ये जागा नाही का है। या पुड़ ही भूमिका आज आहे यापुढेही राहणार माणसाची ओळख जाती धर्मावर नाही पण जो तो गुन्हेगार असेल मग तो कुठल्याही समाजाचा असो कुठल्याही धर्माचा असो त्याला कुणीही जागा देता कामा नये हा या ठिकाणी जाहीर आदेश मी आपल्या कार्यकर्त्यांनाही दिला नगरपालिका प्रशासनालाही दिला कारण की यापुढे गुन्हेगारीला माफी नाही आणि शिर्डी साफ करायचा जो पिढा आपण उचलला त्याची सुरुवात आपण केली त्याचं दुर्दैवाने आपल्या आज दिलेल्या तुम्ही चेकमुळं काही पुनर्वसनाचा प्रयत्न होईल पण आज त्या कुटुंबावर जी बीतली ते आपल्या संयमाचा दुर्दैवाने लोकांनी फायदा घेतला आपण संयमी धोरण केलं बाराचारीमध्ये पण पूर्ण बाराचारी मोकळी केली लोक म्हटले अतिक्रमण तोडतायत तर पत्रकारांना माझी विनंती की तुम्ही हे नका दाखवू जर आम्ही तोडतोय तर तिथं तीनशे दोन वाले किती हा कागद माझ्याकडून घेऊन जा तिथं आज तीन टपऱ्या उभ्या आहेत परवा सहा वाजता पोलीस स्टेशनला पोलीस पाठवली अवैध दारू विक्री चालू होती उद्या त्या सगळ्या टपऱ्या उघडून फेकणार आहे ही कारवाई थांबणार नाही जोपर्यंत माझी या मतदारसंघातली बहीण सुरक्षितपणे बारा वाजेपर्यंत मोकळे फिरू शकत नाही तोपर्यंत सुजयविके थांबणार नाही हा संकल्प मी घेतला आणि शेवटपर्यंत मी पूर्ण करणार मला काय फरक पडत नाही कोण माझ्याबद्दल काय लिहितं आहे माझ्या माग लोक आहेत मला माहिती आणि मी माझ्या बहिणींसाठी करतोय दुसऱ्या कोणासाठीच नाही राहत्यामध्ये तीनशे चाळीस गट नंबर आहे अमरधामच्या शेजारी अतिक्रमण आहे महाराष्ट्र शासनाचा उतारा होता त्यांना कधीच नोटीस परवा बनकर वस्तीवर जाणाऱ्या एका आमच्या बहिणीचा हात कोणीतरी पकडला लगेच नोटीस हा काढल्या या गोष्टीला माफी नाही आणि तुम्हाला आजही सांगतो की काहीही झालं तरी सुद्धा शिर्डी सुरक्षित राहणार गुंडागर्दी बंद अवैध धंदे बंद अगोदर आम्ही भाषण केले पण दुर्दैवाने अंमलात आणण्यासाठी आम्हाला वेळ नव्हता आता मला वेळ आहे आता एक एक बरोबर एक, एक, बंदोबस्त करत चाललोय आणि एक स्वच्छ आणि सुंदर शिर्डी साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या माध्यमातून एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीच्या माध्यमातून प्रत्येकाने आपलं योगदान या शिर्डीला विकसित करण्यासाठी द्यावं आपल्या सगळ्यांना परत एकदा या कार्यक्रमाच्या निमित्ताने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने पाडवेच्या शुभेच्छा देतो येणार हे नववर्ष वर्ष आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपलं आयुष्य झालं आता तुम्ही काय पन्नास गाठले चेअरमन किती पन्नासच्या चे पुढे मी पंचाळीस त्रेचाळीस झालो माझा मनका सरकला वरच मी आता पाण्याचा पट्टा आपलं आता आटोपलं हे सगळे बसलेले एक एक काळ काढला पण आपल्या मुलांना आपण काय देत आहोत यासाठी आपल्याला काम करायचं शिर्डीचं भविष्य हे उज्ज्वल पाहिजे गरिबांचे मुलं हे शिकले पाहिजेत चांगले दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे प्रत्येक गोष्टी मतदानासाठी आपण करू शकत नाही मतदानाच्या पलीकडे जाऊन समाज हिताचं काम झालं पाहिजे आणि जेव्हा समाज हिताचं काम होतं मतदान आपोआप पडतं ही या शिर्डी विधानसभा मतदारसंघाची रचना माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी लावली आणि तीच आपण पुढे घेऊन जाणार आहोत परत एकदा आपण सर्वजण आलात साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेचे माननीय अध्यक्षा माननीय सीईओ साहेब कलेक्टर साहेब यांच्या माध्यमातून सर्वच प्रशासकीय अधिकारी अतिशय उत्कृष्ट काम करतायत काही तकनिकी अडचणी आहेत त्या तकनिकी अडचणी पुढच्या दोन महिन्यामध्ये जर मी तुम्हाला सांगितलं की लवकरच सुटेल आता याचा अर्थ कोणी काही वेगळा काढू नका कोणी म्हणाल आता असं होईल तसं होईल काही तुम्हाला माहितच नाही की काय होणार आहे अचानक जेव्हा कागद निघेल तेव्हा हो तुम्ही म्हणाल आता हे होणार होतं त्यामुळे तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही आम्ही काय करणार आहोत पण पुढच्या दोन महिन्यामध्ये या तांत्रिक अडचणी सगळ्या सोडवणुकीच्या दृष्टिकोनातून आपण पाऊल उचललंय त्याची मिटिंग आणि या सगळ्या प्रक्रिया चालत राहणार जसं गनिमी काव्याने आपण ऑर्डर काढल्या तसंच गनिमी काव्याने सुद्धा हा प्रश्न मार्गी लागला जाईल छत्रपती शिवाजी महाराजांच्या या आपण आहोत तर मी निश्चित सांगेल गनिमी काव्यामुळं मला जे की राहुरीमध्ये झालेली घटना त्याचा आपल्या सगळ्यांच्या वतीने मी निषेध करतो आणि जरी कोणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या पुतळ्याची विटंपना केली असेल त्याला कठोर कारवाई झाली पाहिजे शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी मी एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीच्या वतीने प्रशासनाला करतो मला विश्वास आहे की लवकरात लवकर ते आरोपी पकडले जातील पण अशा घटनेचा निषेध करत परत एकदा आपल्या सगळ्यांना येणारं नवं वर्ष अतिशय आरोग्यदायी आणि समृद्धीदायी जावं एवढीच मी साईबाबा त्यांनी प्रार्थना करतो कामगारांनी घाबरू नये मी दिलेला शब्द मला आठवतो तुम्ही काळजी करू नका विश्वास ठेवून पुढे चाल विश्वास ठेवल्याशिवाय काहीच होणार नाही माझ्याकडे पहा मी इथंच आहे मी पळून पळूनही गेलेलो नाही मी तुमचं काम करणार दोन महिन्यात करणार हा शब्द आहे विसरू नका शंभर टक्के होणार सबुरी ठेवा आता पाहू नाही असं कस अं पहिले निवडणूक स्वस्तच असते नंतर खर्च वाढतो अजून कळत आहे त्याला पण परत एकदा सगळ्या संचालक मंडळाचे देखील मनापासून आभार की आपण मला निमंत्रित केलं आणि आपल्या माध्यमातून एक लोकप्रतिनिधी ना ना या नात्याने आणि संस्थांच्या नात्याने आमचं सहकार्य सदैव आपल्या सोसायटीला राहील या बाबतीत कुठली शंका असायचं काही कारण नाही परत एकदा आपण सगळेजण आला सगळ्यांचे मनापासून आभार पाडव्याच्या शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल हो शिर्डी कोपरगाव रोड कोकमठान तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय मोफत उपचार व शस्त्रक्रिया एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्टी बायपास सर्जरी सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन पंचावन्न आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोडलगत स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट प्लॉट प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एम बी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी लगत साई परिक्रमा परिक्रमाल प्लॉट लगत करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी